नमस्कार मित्रांनो, मी सखी. आज पुन्हा एकदा निघालो आहोत भटकंतीला. अ, जाताना रस्त्याने छान सुंदर ओझरखेड डॅम जो आहे त्याचा व्ह्यू जो आहे तो पाहण्याचा मोह आम्हाला आवरला नाही, म्हणून आम्ही आज इथे थांबलो. अतिशय सुंदर असं अथांग पाणी इथे दिसत आहे. छान वाटत आहे सकाळच्या वेळी इथे. आपण आज बिलवाड इथे असणार एक सुंदर असं महादेवाचं मंदिर जे आहे, कदाचित म्हणता येईल की ते त्याची शेवटची घटका मोजत आहे, असं एक मंदिर बघण्यासाठी चाललो आहोत. त्या मंदिराकडे आपण गेल्यानंतर त्याची पुढची जी माहिती आहे ती तुम्हाला श्याम देतीलच. चला तर मग मंदिराकडे.
आपण जात आहोत नाशिक जिल्ह्यापासून पासष्ट किलोमीटर अंतर असणाऱ्या कळवण तालुक्यातील बिलवाडी या गावात. या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की या गावात बारा मंदिरांचा एक छोटा समूह होता, त्यापैकी एकच मंदिर शिल्लक आहे आणि तेही आता शेवटचा श्वास घेत आहे आणि त्या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा यासाठी तिथले ग्रामस्थ झटत आहेत. आता आपण बघत आहोत, थोड्याच वेळात जात आहोत तिकडे आपण ते मंदिर बघण्यासाठी. फार सुंदर असं महादेवाचं मंदिर आहे.
हेच ते सुंदर महादेवाचे मंदिर. मंदिराची दुरावस्था तुम्ही बघताच आहात, परंतु इतक्या सुंदर मंदिराच्या आवारामध्ये बारा हेमाडपंथी मंदिरं जी आहेत ती होती. आज केवळ एक मंदिर उरलं आहे आणि तेही या दुरावस्थेमध्ये.
प्रचंड सुंदर मंदिराचा ऱ्हास पूर्णपणे झालेला आपल्याला इथे दिसतो.
हे बिलवाडीतील महादेवाचे सुंदर मंदिर. मंदिराच्या आत प्रवेश केल्याबरोबर आपल्याला लक्षात येतं की हेमाडपंथी स्थापत्यशास्त्राचा अतिशय सुंदर असा हा नमुना आहे. मंदिरातून अतिशय सुंदर आहे. बऱ्याचशा आपल्याला इथे मूर्त्या ज्या आहेत त्या कोरलेल्या दिसतात खांबांवरती. अगदी छान आहे. आजही आतून हे मंदिर इतकं सुंदर आहे, प्रचंड सुंदर. इथे आपल्याला एक गणपतीची मूर्ती जी आहे ती भग्नावस्थेमध्ये दिसते आहे, परंतु दिसते आहे की इथे त्याची पूजा अर्चना जी आहे ती केली जाते आहे. इतकं सुंदर मंदिर असून सुद्धा त्याची जी अवस्था आहे ती थोडीशी काळजी करण्यासारखी आहे. आपण जर इथे मंदिराच्या मध्यभागी जर उभे राहिले तर आपल्याला वरती स्वर्गमंडप, आपण जो गोंदेश्वर मंदिरामध्ये बघितला होता ना, तसा स्वर्गमंडप जो आहे तो पाहायला मिळतो. आणि हा स्वर्गमंडप जो आहे त्याच्या आतून छान प्रकाश जो आहे तो या मंदिराचा, कदाचित हा सभामंडपच असावा, त्याच्यामध्ये जो प्रकाश आहे तो अतिशय सुंदररित्या प्रकाश जो आहे तो संपूर्ण मंदिरामध्ये पसरलेला आपल्याला दिसतो आहे. असं हे सुंदर मंदिर आहे आणि याची अवस्था सध्या अतिशय बिकट आहे, पण मंदिर उत्तम, सुंदर, अतिशय छान.
आपण बघत आहात यक्षांनी हे जे दिसत आहेत या खांबावरती, या स्तंभांवरती असणारे हे यक्ष, अशा हे यक्षांनी हा सभामंडप त्यांच्या भार उचललेला आहे. सभामंडपाचा पूर्ण भार हा यक्षांनी उचललेला आहे. समोर जे दिसत आहे ते बेलबुट्टी नक्षी नसून त्यात मारुती राया आहेत. मारुती रायांची सुंदर अशी मूर्ती कोरलेली आहे. त्यानंतर विष्णू आणि अशी अनेक शिल्पे इथे आहेत, परंतु ती शिल्प काळात या रानात या मळ्यात कुठेतरी हरवलेली आहेत. हीच खंत आहे. दगडात देव आहे, तुमच्या मनी भाव कसे आहेत. सध्या या उक्तीप्रमाणे हे मंदिर चालू आहे, कारण मंदिरात भगवान नाही, महादेव नाही, परंतु महादेवाचा वास असल्या कारणाने किंवा महादेवाचं हे मंदिर असल्या कारणाने आम्ही फक्त आपली श्रद्धा सुमने इथे अर्पण करत आहोत. आमची श्रद्धा सुमने इथे अर्पण करून महादेवांना वंदन करून आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण येथे यावे. सर्वांनी मिळून या मंदिराचा जीर्णोद्धार होईल असं काहीतरी करावं, प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं अशी आमची सखी आणि श्यामची इच्छा आहे. तसेच तुमच्या सर्वांची इच्छा व्हावी, कारण काळाच्या ओघामध्ये हा सुंदर असा देखावा, सुंदर असे हे मंदिर गडप नको व्हायला. फार सुंदर मंदिर आहे आणि हा ठेवा जो आहे हा विलुप्त नको व्हायला, कारण याच्या बरोबरीची अकरा मंदिरे ही विलुप्त झाली आहेत आणि ती आज कुणाच्या तरी शेताचा बांध बनलेली आहे, कुणाच्या तरी नदीचा काही आड बनलेला आहे, विहिरीवरच्या चबुतऱ्यासाठी वापरण्यात आलेली आहे. अशी मंदिरे जर वापरल्या गेली तर आपल्या पुढच्या पिढीला काय बघायला मिळेल, ही खंत मनी आहे. मित्रांनो, आपण बघत आहात मी साधारण मंदिराच्या गाभाऱ्यात आलो आहे आणि गाभाऱ्यामध्ये एक दोन तीन चार चार टप्पे आहेत. चार टप्पे उतरून आल्यानंतरही काहीच दिसत नाहीये. बहुधा इथे कधी काही दिवे लावण्यात येत असावे. वरचं जे आहे घुमट खूप सुंदर आहे, परंतु त्यालाही तडे गेलेली आहे. ठिकठिकाणी मंदिराचे दगड पडलेले आहे. खूप सारे जीर्ण अवस्थेत मंदिर आहे. मित्रांनो, अशीच अगर सगळी मंदिरं जीर्ण होत चालली तर कुठल्या पिढीसाठी आपल्याकडे कुठल्याही प्रकारचा ठेवा शिल्लक राहणार नाही. आपण फक्त त्यांना दगड, माती याच गोष्टी दाखवू शकतो. आपल्या पूर्वजांनी आपल्याला काय दिले हे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आपण आज तरी असमर्थ आहोत असं मला वाटते. मित्रांनो, कधी काळी या मंदिराने खूप वैभव बघितला असेल, इथे घंटानादही झाला असेल.
सुगंधी द्रव्य, उटणं सर्व सोपस्कार या मंदिराची पार पडली असेल. परंतु आज या मंदिराला पावसाव्यतिरिक्त पाणी दिसत नसावं अशी अवस्था या मंदिराची झाली आहे. मित्रांनो, खूपच दुरावस्था झाली आहे या मंदिराची. अशीच जर दुरावस्था या मंदिरातली झाली चालू राहील तर काळाच्या पडद्याआड हे मंदिर कधी गुडूप होईल हेही समजणार नाही. बघतच आहोत आपण, मंदिरावरती विविध प्रकारची जंगली वनस्पती तयार झाली आहेत. हा इतका सुंदर ठेवा आपल्याला जपता आला नाही याची खंत आहे व ही खंत आपल्या मनात कायम खंतच राहायला नको, यासाठी तरी तुम्ही इथे या, या मंदिराचं रक्षण करा. हे मंदिर कसं वाचवता येईल बघा, कारण हा परिसर बघता या परिसरामध्ये किमान अजून अकरा मंदिरं होती व ती मंदिरे आता कुठेच दिसत नाहीत. आता उरलेत फक्त शेत, शेतावरती बांध आणि त्या बांधांवरती राहिलेली मंदिरे. बांधांवरती राहिलेली मंदिरे म्हणजे मित्रांनो, कारण तुम्हाला दाखवतो मी आता, तिकडेच घेऊन जात आहे मी. आपण बघत आहात या मंदिरातला किंवा येथील अगोदरच्या अकरा मंदिरांचा हा ठेवा काळाना रूपात कशा प्रकारे आहे. पूर्वी काळी कधी इथे सुंदर अशी अकरा मंदिरं होती, परंतु आता अकरा पैकी उरलेत फक्त एक मंदिर. काळाच्या ओघामध्ये अकरा मंदिरं संपलेली आहेत. आपण बघत आहोत हे बिलवाडीतलं शेवटची घटका मोजत असणार हे मंदिर. इतिहास जाणता या ठिकाणी आजूबाजूला अशी बारा मंदिरांचा जणू हा समूह होता, पण बारा समूहापैकी आता उरलं फक्त एकच उरलेला आहे. बाकी इतर बारा समूहांपैकी उरलेली अकरा मंदिरे ही अशी त्यांचे विखुरलेले भाग माळ रानावरती अस्ताव्यस्त पडलेले आहेत.
गावकऱ्यांनी काही ठिकाणी त्यांचा बांध म्हणून उपयोग करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, विविध ठिकाणी ह्या मंदिरांची अवशेष अशी विखुरलेल्या स्वरूपात आहेत. बारा मंदिरांचं वैभव, परंतु प्रशासनालाही त्याची जाग नसावी, प्रशासनाला त्याची किंमत ठरवता आली नाही किंवा प्रशासनाला ते जपता आला नाही. इतका हा मोठा ठेवा कुठेच जपता आला नाही, कुणालाही जपता आला नाही. आपण बघत आहोत ही मंदिरे विखुरलेल्या अवस्थेत बघा, काही ठिकाणी ती शेतातला भाग झालेली आहे. हे एक मंदिर असावं, शिवपिंड, शिवलिंग असावं त्यावरचं, पण ते आता काळानुरूपी विखुरलेल्या अवस्थेत मंदिरं पडलेली आहेत. त्यामुळे आपल्याला हा ठेवा काहीच समजणार नाही कुठे कुठे काय काय आहे ते. हे बघा, ह्या मंदिरांची अशी बिकट अवस्था झालेली आहे. प्रशासनाने लक्ष दिले नाही, पुरातत्व विभागानेही लक्ष दिले नाही, म्हणून ही मंदिरे अशी आता शेताच्या बांधावरती पडलेली आहेत.
काळ बदलतो, वेळ बदलते, सर्व बदलतं. वैभवशाली इतिहास असणारे ही मंदिरे आज शेवटची घटका मोजत आहेत. अकरा मंदिरांनी तर त्यांचा केव्हाच प्राण सोडलेला आहे. शेवटच्या घटकेवरती हे मंदिर फक्त आता आपला तगा धरून ठेवलं आहे. बहुधा हे मंदिरही कुणी लक्ष नाही दिली, प्रशासनाला जाग नाही आली, पुरातत्व विभागालाही जाग नाही आली, तर लवकरच हे मंदिरही आपला शेवटचा श्वास घेईल आणि असंच कुणाच्या तरी बांधावर पडेल, माळावर पडून राहील आणि विलुप्त होऊन जाईल. आमच्यापर्यंत तरी हा ठेवा आला, पुढच्यापर्यंत हा ठेवा जाईल किंवा नाही जाणार माहीत नाही. खंत उराशी नेहमीच असणार आहे.
शेवटची घटना मोजणारा म्हणा किंवा अतिशय जुन्या अवस्थेत असलेलं हे महादेवाचं मंदिर बघून आनंद तर खूप वाटतो, वाईटही वाटतं की कदाचित काही वर्षांनंतर किंवा आत्ताच त्याची अशी अवस्था झाली की याला जीर्णोद्धाराची खूप खूप गरज आहे. तुम्ही आम्ही येऊन ही मंदिरं जी आहेत त्यांना जर भेट दिली तर कदाचित त्याचा जीर्णोद्धार होईल. हा वारसा आपल्याला वाचवायचा असेल तर या मंदिराला नक्कीच भेट द्यावी. श्याम आणि सखी पंचतत्वात सांगा. अतिशय निसर्गरम्य चित्राचं मंदिर आहे. जर वेळ मिळाला तर नक्कीच या मंदिराला सुद्धा भेट द्या. अतिशय सुंदर मंदिर. नमस्कार.